नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार, परंपरेनुसार आई वडील किंवा मोठ्या व्यक्तींना वाकून म्हणजेच त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करावा हा संस्कार आपल्यावर बालपणापासून केला जातो. आपल्याकडं तिन्ही सांजेला दिवे लागणे, प्रवासाला निघताना, अगदी नवीन कपडे परिधान केल्यावरही विविध प्रसंगी घरातील मोठ्या व्यक्तींच्या पाया पडण्याची पद्धत आहे. आपल्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तींच्या पायांना स्पर्श करणे म्हणजेच आदर व्यक्त करण्याचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करतो त्यावेळी ती व्यक्ती आपल्याला आशीर्वाद देते. हे आशीर्वाद आपल्याला जीवनात मार्गक्रमण करण्यासाठी फलदायी असतात, तसेच आयुष्यात यश, आनंद आणि शांती घेऊन येतात. म्हणूनच आपण देवी देवता, संत महात्मे, गुरु आणि ज्येष्ठांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतो. पण पायांना स्पर्श करण्याची पद्धत ही योग्य असली पाहिजे. शास्त्रात हे देखील सांगितलं जातं की व्यक्तीच्या पायांना कधी आणि कसा स्पर्श करू नये. जर तुम्ही कोणाच्या पायाला स्पर्श करत असाल तर काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर कोणत्या व्यक्तीच्या चुकूनही पाया पडू नये असं आपल्या हिंदू धर्मशास्त्र सांगतं. याविषयीची आपण आज या व्हिडिओमध्ये थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही देवदर्शनासाठी गेला असाल आणि देवाच्या मूर्तीसमोर उभे आहात, त्याच वेळेला जर तुमच्यासमोर जर एखादी मोठी व्यक्ती जर आली तर तिच्या चुकूनही पाया पडू नये, कोणाच्याही पायाला स्पर्श करू नये असं आपल्या हिंदू धर्मशास्त्र सांगतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवंतापेक्षा मोठा कोणी नाही आणि म्हणूनच जर तुम्ही देवाच्या समोर असाल तर प्रथम देवाच्या चरणांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तसेच मंदिरामध्ये जर तुम्हाला तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्ती किंवा वडीलधारी व्यक्ती जर तुम्हाला भेटली तर त्यांच्या पायांना हात लावून तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेऊ नका. जर तुमची खूप इच्छा असेल त्यांना नमस्कार करण्याची तर तुम्ही त्यांना हात जोडून त्यांना नमस्कार करू शकता, परंतु त्यांच्या पायाला चुकूनही मंदिरामध्ये स्पर्श करू नये. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार झोपलेल्या व्यक्तीची ऊर्जा वेगळी असते आणि ती ऊर्जा जी व्यक्ती जागी आहे त्याच्या ऊर्जेशी जुळत नाही. झोपलेली व्यक्तीची ऊर्जा सुप्त असते आणि तो त्यावेळी फक्त त्याच्या अवचेतन मनाशी जोडलेला असतो. अशा स्थितीत जेव्हा तुम्ही एखाद्याच्या पायाला स्पर्श करता तेव्हा तुम्ही अशी ऊर्जा शोषून घेता ज्याचा तुमच्यासाठी काहीही उपयोग होत नाही. आणि जर झोपलेल्या व्यक्तीच्या मनात किंवा त्याच्या स्वप्नात काही चुकीचे विचार चालू असतील तर ते तुमचे नुकसानही करू शकतात. झोपलेल्या व्यक्तीच्या शरीरात असलेली ऊर्जा देखील नकारात्मक असू शकते, ज्यामुळं नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरातही प्रवेश करू शकते. त्यामुळं पायाला स्पर्श करणारी व्यक्ती आणि ज्याच्या पायाला स्पर्श केला जात आहे अशा दोघांनाही हानी होऊ शकते. म्हणूनच झोपलेल्या व्यक्तीच्या पायाला हात लावून नमस्कार कधीही करू नये. पायांना स्पर्श करण्यासाठी योग्य स्थितीचा अवलंब करणे महत्त्वाचे असून त्यामुळेच पायांना योग्य प्रकारे स्पर्श कसा करायचा याचे आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार काही नियम देखील केलेले आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती भोजन करत असते तर त्यावेळेला देखील त्या व्यक्तीला चुकूनही नमस्कार करू नये, कारण त्यावेळी अन्न हे सर्वात मोठं आहे. आणि तुम्हाला माहीत असेलच की जेवणापूर्वी वदनी कवळ घेता असं म्हणून पानात वाढलेल्या अन्नाला नमस्कार करून आपण भोजनाला सुरुवात करत असतो. जेवणाच्या स्थितीला अन्नाशिवाय काहीही मोठं नसतं आणि जर अशा अवस्थेत त्या व्यक्तीला जर नमस्कार केला तर जेवणारी व्यक्ती आशीर्वाद देऊ शकत नाही, कारण उजव्या हाताने आपण आशीर्वाद देत असतो आणि जेवणारी व्यक्तीचा उजवा हात खरकटा असतो. मग अशा हाताने आशीर्वाद कसा द्यायचा? जेव्हा समोरच्या व्यक्तीचा हात आशीर्वादाच्या रूपाने आपल्याला स्पर्श करतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात येते, पण जेवणाच्या स्थितीत हे शक्य होत नाही. आणि त्यामुळं जेवण करत असणाऱ्या व्यक्तीच्या कधीही पायाला स्पर्श करू नये किंवा त्याच्या पाया पडू नये. तसेच स्मशानातून परतणाऱ्या व्यक्तींच्या देखील पायांना स्पर्श कधीही करू नये असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. अंत्यसंस्कारातून परतल्यानंतर त्या व्यक्तीच्या सभोवताली नकारात्मक ऊर्जेचा सहवास काही प्रमाणात झालेला असतो. समजा अशा व्यक्तीच्या पायाला जर आपण स्पर्श केला तर त्याच्याकडील नकारात्मकता आपल्याकडे येऊ शकते. म्हणूनच स्मशानातून परतणाऱ्या व्यक्तीच्या देखील कधीही पाया पडू नये, त्याला चरण स्पर्श करू नये. त्याचबरोबर आपलं हिंदू पुराणशास्त्र सांगतं की जावयाकडून तुम्ही चरण स्पर्श करून घेऊ नका, असं केल्यामुळं तुमचे पुण्य नष्ट होईल. विवाह विधीमध्ये जावयाचे पाय धुतले जातात. आपल्या शास्त्रात जावई हा विष्णू स्वरूप मानला जातो, म्हणूनच जावयाने फक्त सासऱ्यांना हात जोडून नमस्कार करावा आणि सासऱ्यांनी देखील त्याला आशीर्वाद द्यावा. कुमारिका या देवी स्वरूप मानल्या जातात. आपण नवरात्रीत कुमारिकाचं पूजन करत असतो, म्हणूनच मुलींकडून म्हणजेच कुमारिकांकडून देखील चरण स्पर्श करून घेऊ नका. संन्यासी व्यक्ती फक्त आपल्या गुरूंना नमस्कार करतात, त्यामुळं संन्यासी व्यक्तींकडून पाया पडून कधीही घेऊ नये. आजच्या या युगामध्ये सर्वच लोक काही चांगले नसतात. काही लोकांचे तुमच्यासोबत शत्रुत्व नक्की असते, काहींची दुश्मनी असते. तुमचे जे शत्रू आहेत, जे तुमचा द्वेष करतात, तुमची प्रगती त्यांना पाहवत नाही, तर अशा लोकांच्या कधीही पाया पडू नका. यांचे पदस्पर्श, चरणस्पर्श कधीही करू नका, कारण या लोकांमध्ये तुमच्या प्रती सतत नकारात्मक भावना वसलेली असते. तुमच्याविषयी सतत नकारात्मक विचार हे लोक करत असतात आणि म्हणूनच यांच्या शरीरामध्ये साठलेली नकारात्मक ऊर्जा ही पाया पडताना तुमच्या शरीरामध्ये प्रवाहित होते आणि याचे अनेक घातक परिणाम तुमच्यावर होतात. तुमची चालू असलेली प्रगती थांबू शकते, तुमच्या चालू कामामध्ये अडथळे येऊ शकतात, तुमचे मन तुमच्या कामावरून हटू शकते किंवा तुमच्या कुटुंबामध्ये वादविवाद निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. आणि म्हणूनच तुमचे जे काही शत्रू आहेत ते आपला नेहमी द्वेष करतात, अशा लोकांच्या चुकूनही पाया पडू नका. त्याचबरोबर त्याचबरोबर आळशी, दुष्ट, चरित्रहीन आणि पापी लोक. या जगामध्ये हिंदू धर्मशास्त्रानुसार वागणारे लोक फार कमी झालेले आहेत. जे पापी लोक आहेत, आपल्या हिंदू धर्माचं पालन करत नाहीत, जे चरित्रहीन आहेत, त्यांच्यात खूप आळस आहे, असे जे लोक आहेत तर अशा लोकांच्या देखील चुकूनही पाया पडू नका. जर तुम्ही ही कृती जर करत असाल, तुम्ही जर या लोकांच्या पाया पडलात तर तुमचा धर्म भ्रष्ट होऊ शकतो, तुमच्या हातून अधार्मिक कार्य घडू शकतं, अनैतिक मार्गाने तुम्ही पैसा कमवलात तुमच्यातील धर्म नष्ट होऊन जाईल. पत्नीने पतीच्या चरणांना स्पर्श करावा असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. असं केल्यानं कुटुंबाचं सौभाग्य वाढतं. परंतु चुकूनही पतीने पत्नीच्या पायाला हात लावू नये. असं केल्यानं कुटुंबावर संकटाचे ढग दाटून येतात आणि घरात आर्थिक समस्यांना सामोरं देखील जाऊ लागू शकतं. म्हणूनच पतीने पत्नीच्या कधीही चरणांना स्पर्श करू नये. तसेच भाच्याने किंवा भाचीने आपल्या मामाच्या कधीही पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितलं जातं, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. आपल्या हिंदू धर्मात मुलींनी वडिलांच्या पाया पडण्यास मनाई केलेली आहे. मुलींना देवीचं रूप मानलं गेलं आहे. मुलीनं वडिलांच्या पायाला हात लावला तर वडिलांना पाप लागतं असं म्हटलं जातं. अविवाहित मुलींना आपल्या पाया पडू देऊ नये. कुमारिका मुलींना देवीचं रूप मानलं जातं. मुलींनी आपल्या पायांना हात लावल्यास माणूस मोठ्या पापात सहभागी होतो. नवरात्रीसह इतर विशेष प्रसंगी मुलींना दुधापासून बनवलेली मिठाई दिली पाहिजे आणि नंतर त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. असं केल्यानं जीवनात खूप आनंद, संपत्ती आणि सुखसमृद्धी येते. आपल्या हिंदू धर्मात प्राचीन काळापासूनच विद्वान आणि वडीलधाऱ्या मंडळींच्या पाया पडण्याची प्रथा आहे. या प्रथेकडं मान सन्मान देण्याच्या दृष्टीनं पाहिलं जातं. हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की वडीलधाऱ्या मंडळींच्या पाया पडावे हे आपल्याला सांगितलं जातं. मात्र आता आपण ज्या काही व्यक्तींविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे तर अशा व्यक्तींच्या चुकूनही पाया पडू नये. अशा व्यक्तींच्या जर तुम्ही पाया पडत असाल तर हे अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर अशा व्यक्तींच्या पाया पडल्यानंतर आपल्या प्रत्येक कामात विघ्न येतं. आपण कोणतंही काम करायला जाते मनासारखं होत नाही. काही लोकांच्या पायांना स्पर्श केल्यानं व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं आणि त्यामुळेच मी तुम्हाला आता ज्या काही व्यक्ती सांगितलेल्या आहेत तर त्या व्यक्तींच्या चुकूनही पाया पडू नका, नाही तर तुमच्यावर पश्चाताप करण्याची देखील वेळ येऊ शकते. तर अशा प्रकारे आज आपण कोणत्या व्यक्तींच्या चुकूनही पाया पडू नये याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.